गोव्यात गेल्या वर्षी एकतीस ऑगस्ट रोजी मध्यरात्रीच्या गर्द काळोखात आश्चर्यकारकरित्या एक कार धक्क्यावरून थेट नदीच्या पात्रात गेली होती. त्या कारमध्ये गुजरातचा वीस वर्षांचा तरुण आणि त्याची प्रेयसी प्रवास करत होते. आश्चर्य म्हणजे पोहण्यात तरबेज असलेली प्रेयसी कारचा दरवाजा उघडून पोहत किनाऱ्यावर आली, पण सोबत जगण्या मरण्याच्या शपथा घेतलेल्या प्रियकराला तसंच पाण्यात सोडून आली. धक्कादायक बाब म्हणजे त्याला पोहता येत नव्हतं. आता या घटनेला एक वर्ष उलटलं तरी अजून त्या तरुणाचा पत्ता लागलेला नाहीये. तो जिवंत आहे की मृत झालाय हे देखील समजू शकलेलं नाहीये. गुन्हा शाखा त्याचा कसून शोध घेत आहे. Bashudev Bhandari असं या बेपत्ता तरुणाचं नाव आहे. याच घटनेचा आढावा घेणारा हा विशेष रिपोर्ट. गुजरातच्या अहमदाबादमधील व्यावसायिक नारायण भंडारी यांचा मुलगा बाशुदेव याचं तिथल्याच एका मुलीवर प्रेम जडलं. तीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी त्यांनी सोबत जगण्याची आणि सोबत मरण्याची शपथ घेतली. तेव्हा बाशुदेव तरुणाच्या उंबरठ्यावर म्हणजे सतरा वर्षांचा होता. पुढे तरुणी शिक्षणासाठी गोव्यात आली. गोव्यातल्या साखळी शहरातील मॅनेजमेंट कॉलेजमध्ये तिनं ॲडमिशन घेतलं. तिलाच भेटण्यासाठी बाशुदेव दोन हजार चोवीस साली ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात गोव्यात आला होता. प्रेमाचा तिसरा वाढदिवस साजरा करण्यासाठी साधारण एक लाखाची कॅश घेऊन तो घरून निघाला होता. गोव्यात आल्यानंतर त्यानं रेंटवर कार घेतली. एकतीस ऑगस्ट रोजी कॉलेजच्या बाजूलाच एका हॉटेलमध्ये त्यांनी पार्टीचं आयोजन केलं होतं. या पार्टीत प्रेयसीसोबत कॉलेजमधील तिचे दोन मित्र देखील उपस्थित होते. तिथली पार्टी आटोपल्यानंतर मध्यरात्री पावणे एक वाजण्याच्या सुमारास बाशुदेव प्रेयसीला घेऊन भाडेपट्टीवरील कारनं साखळीहून हणजुणाला निघाला होता. वाटेत त्यांच्या कारची बेळगावमधील पर्यटकांच्या कारला धडक बसली. बेळगावच्या त्या पर्यटकांनी त्यांच्या कारचा पाठलाग केला. या कारमधील लोकांच्या तावडीत सापडू नये म्हणून बाशुदेवनं गाडी वेगात नेली. रस्ता चुकून ते आखाडा सांतिस्तेव येथील नदीकडच्या धक्क्यावर पोचले. रात्रीच्या गर्द काळोखात फेरी धक्क्याचा अंदाज न आल्यानं त्यांची कार थेट नदीत गेली. आश्चर्य म्हणजे बाशुदेवची प्रेयसी कारमधून बाहेर पडण्यात यशस्वी ठरली. तर बाशुदेव नदीतून कुठे गेला हे आज तागायत समजू शकलेलं नाहीये. साधारण महिनाभर अग्निशामक दलापासून नौदलाच्या पथकाने त्याचा शोध घेतला, मात्र तरी देखील त्याचा थांग पत्ता लागलेला नाहीये. दरम्यान प्रेयसीच्या कुटुंबानं कट रचून त्याला गायब केल्याचा आरोप त्याच्या पालकांनी केला होता. त्या दृष्टीनं गुन्हा शाखेकडून अजून तपास सुरू आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.